कार हाय, कशा आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे सर्व ठीकच असतात. तर स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. मी जयश्री जाधव तुमचं स्वागत करीत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. चला तर मग, आज रोज अंधार होत असतंय, मी तुम्हाला दाखवू शकत नसते माझ्या घराचा परिसर वगैरे. तर बघू शकता तुम्ही, आज मी फक्त घराच्या बाहेरच उभं राहिले आणि तुम्हाला म्हणजे दाखवत आहे. कसं वाटतंय तुम्हाला माझ्या घराचं लोकेशन वगैरे? तर हे एकदम एकदम रानगट्टी लोकेशन आहे, एकदम म्हणजे रानावनातलं असं वाटतंय. <laughs> तर दाखवते मी तुम्हाला. बघू शकता तुम्ही, असे हिरवळ आहे, बघू शकता. ह्या का इकडं साईबाबा संस्थानचा तलाव वगैरे इकडं आहे. हे काही हे इकडं आहे एक हॉटेल धाबा, इकडं आहे आमच्या शेजाऱ्यांचं घर. तर परत हे का हे आहे माझं घर. हे असं आहे आपलं घर, बघू शकता. बघितलं का? असं आहे आपला बंगला. हे शेजारच्यांचे आहेत चांगले चांगले बंगले, घरदारं बांधलेले, त्यांची माणसं कामं वगैरे करते. तर माझं सगळं माझ्या एकटीच्या जीवावर आहे, म्हणून माझं हे असं आहे. हे घरात टी व्ही चालू आहे. तर ह्या काही घराच्या बाजूलाच असं संस्थांचे ऑफिस वगैरे आहेत, बघू शकता तुम्ही. म्हणजे एकदम रानगट्ट्यावर रानातलं नाही बरं का, घराच्या बाजूला हे गहू आहे, पाठीमागं ऊस आहे. हे काय पपईचे झाडं चौका वगैरे ते माझंच दिसतंय, मीच लावलेले आहेत ते. हे काही लाईटची डीपी वगैरे दिसते तिकडं. आणि हे शेजाऱ्यांचं घर वगैरे आहे. आणि साईडने मका, मकाच्या पलीकडून एक जणाचं शेजाऱ्यांचं घर आहे. पलीकडं गाडी येत आहे आणि दिसते का ते रोड आहे. आणि पलीकडं ते रोडनी तसंच सरळ गेलं ना तिकडं रो हाऊस आहे. म्हणजे कसं वाटलं तुम्हाला आपल्या इकडलं लोकेशन? वाटलं का नाही भारी? <laughs> खेड्यागावातलं लोकेशन आहे बरं का हे. खेडगाव आहे हे, खेड. प्रॉपर शिर्डीत नाही आहे मी, <laughs> म्हणजे शिर्डीपासून चार किलोमीटर भरल एवढं लांब आहे.
जाणं येणं करीत राहते मी रोज शिर्डीत. तर तुम्हाला मला एक प्रश्न विचारायचा होता. शेतकरी असते ना त्यांनी मला सांगू न शकता. तर मी गवतावर क मारलं होतं परवाच्या दिवशी औषध, ते काय अजून बी सुकलंच नाही गवत. कसं काय सुकलं नाही, कसं काय नाही, काय माहीत नाही. गवतावर मारलं होतं मी हे औषध, एक खातर मिरा एक खातर मारलं होतं, ते काय अजून बी हे नाही झालं काही. किती दिवसात जळत आहे ते का ते म्हणजे शेजारचे बाबा ते कसे सरपण मोडीत आहेत बघू शकता तुम्ही. बघितले का? किती काय म्हातारा झालं तरी काम हे करावंच लागतं सगळ्यांनाच. बघितले का ते सरपण मोडीत येतं नारळाचे, ते खवले तोडीत येत.